नमस्कार मैत्रिणींनो, Ratna Bodke recipe आपलं स्वागत आहे. तर आज आपण विलायती चिंचेची भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी छान अशा चिंचा घेऊन यायच्या आहे. हे बघा, तर आपल्याला भाजी बनवण्यासाठी अशा चिंचा घ्यायच्या की जास्त पिकलेल्या पण नको आहे आणि त्या कच्च्या पण नको आहे, मीडियम चिंचा घ्यायच्या आहे आपल्याला. तर आपल्याला आता ह्या चिंचा व्यवस्थित सोलून घ्यायच्या आहे. ही वरची साली ती काढून घ्यायची आहे. ह्या बिया जे आहे त्या काढून घ्यायच्या आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला चिंचा सोलून घ्यायच्या आहे. आता यात पाणी घालायचं आहे. तर 5 मिनिटं आपण असेच भिजून देऊया. तोपर्यंत भाजीसाठी लागणारं साहित्य तयार करूया. आता आपण मोहरी घालायची आहे. तर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, बारीक चिरलेला कांदा. इथे मी 3 कांदे घेतले बारीक चिरून. तर कांदा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. हे बघा, छान असं साईडनी तेल सुटलंय. आता यात आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. एक टोमॅटो घेतलाय मी. हळद घालायची आहे अर्धा चमचा, लाल तिखट 1.5 चमचा मी लाल तिखट घातलंय. गरम मसाला घालायचा आहे, धना पावडर घालायची आहे. तर व्यवस्थित मंद आचेवर परतून घ्यायचे मसाले. आणि अगदी शेवटला मी लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकते.
अगदी थोडं पाणी घालायचं आहे मसाल्यामध्ये. 2 चमचे पाणी घातले मी इथं. आता यात चिंच घालायचे आहे. ते चिंचेतलं पाणी मी काढून टाकलं आहे. आता ह्या चिंचा घालायच्या आपल्याला. अगदी मंद आचेवर आपल्याला या वाफून घ्यायच्या आहेत, पाणी घालायचं नाही. अतिशय छान अशी भाजी लागते या चिंचांची आणि खास करून ही आयुर्वेदिक आहे, कारण आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे ही भाजी. ज्यांना शुगरचा त्रास असेल त्यांच्यासाठी खूपच चांगली आहे ही भाजी. चवीनुसार मीठ घालायचे. आता याच्यावरती झाकण ठेवून एक 10 मिनिटं आपण वाफून घेऊया. अतिशय छान अशी भाजी झाली आहे. आता यात थोडी कोथिंबीर घालूया. तर छान अशी चिंचेची भाजी तयार झाली. तर आता आपण काढून घेऊया प्लेटमध्ये. अतिशय रुचकर आणि छान अशी आपली चिंचेची भाजी तयार झाली आहे. तर ह्या पद्धतीनं घरी नक्की तुम्ही ट्राय करून बघा. व्हिडिओला like करा आणि चॅनेलला subscribe करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.